Brought to you by Chitale Bandhu.
ऑक्टोबरपर्यंत शेतकरी कर्जमाफीची तारीख जाहीर करण्याच्या अटीवर बच्चू कडूंचं अन्नत्याग आंदोलन मागे. सक्त वसुली न थांबवल्यास झाडाला बांधून ठेवू, कडूंचा इशारा. पुण्यात अजित पवारांच्या कार्यक्रमात प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचा गोंधळ. पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड. सरकारला शेतकऱ्यांची जाण असल्याची अजित पवारांची प्रतिक्रिया. मुंबईतील विक्रोळी पुलाच्या उद्घाटनावरून राजकीय श्रेयवादाची लढाई. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रेयासाठी बॅनरबाजी, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून पुलाचं उद्घाटन. मुंबईतील गोवंडीत डंपर चालकानं तीन जणांना चिरडलं. तिघांचाही जागीच मृत्यू झाल्यामुळे संतप्त जमावाचा ठिय्या. आरोपी चालक पोलिसांच्या ताब्यात. सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त राज ठाकरेंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शुभेच्छा. मातोश्रीवरून शुभेच्छा मिळाल्यात का याची उत्सुकता. नागपूरच्या त्रिशा बिजवेचा मनालीमध्ये भीषण अपघात. झीप लायनरचा बेल्ट तुटल्यामुळे तीस फुटांवरून पडली. त्रिशावर नागपुरातील रुग्णालयात उपचार सुरू. कोकणात जोरदार पाऊस. दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नदी नाले तुडुंब, तर माणगावमध्ये ढगफुटी सदृश पावसामुळे पुराचा धोका. नमस्कार, मी अमोल जोशी. स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. पहिली बातमी, पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या एका कार्यक्रमामध्ये जोरदार राडा झाला, घोषणाबाजी झाली. यामागे पार्श्वभूमी होती ती.